महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या मोफत बियाण्यांचे वाटप शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या मोफत बियाण्यांचे वाटप आज शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते येवले तालुक्यातील शेतकऱ्यांना करण्यात आले. शासनाच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान आणि राष्ट्रीय खाद्यतेल गळीत हंगाम कार्यक्रम अंतर्गत भुईमुग बियाण्यांचे वाटप येवले शहरातील अजित कृषी भंडार येथे करण्यात आले. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने बुकिंग केले आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने बियाणे दिले जाईल, अशी माहिती अजित कृषी भंडारचे संचालक नितीन काबरा यांनी दिली. तर शासनाने भुईमुग प्रमाणे कांद्याचे बी देखील उपलब्ध करून हमी भाव द्यावा, अशी प्रतिक्रिया शेतकरी बांधवांनी व्यक्त केली आहे.
शेतकऱ्यांसाठी मोफत मोफत बियाणे वाटप करण्याची सुरुवात राज्य शासनाने केली. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना सुखाचे आणि समाधानाचे दिवस येतील असं मला वाटतं. शासनाची राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण आहार अभियान आणि राष्ट्रीय खाद्यतेल गळती धान्य कार्यक्रम या निमित्ताने बी बियाणे मोफत वाटप करण्याचा कार्यक्रम आमचे मित्र नितीनजी काबरा तसेच आमचे तालुका अध्यक्ष पांडुरंग शेळके आणि सर्व ग्रामस्थ, शेतकरी बंधू भगिनी यांनी लाभ घेतला. साधारणतः येवला तालुक्यामध्ये एका हेक्टरीला 100 क्विंटल भुईमुग देण्याचं राज्य शासनाने ठरवलं आहे. त्याच्या लाभार्थी येवला तालुक्यातले साधारणतः 150 लोकांना याचा लाभ मिळाला आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या स्कीमा येतील त्या ह्या कृषी माध्यमातून आमचे सहकारी नितीन काबरा सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ देतील अशी मला ग्वाही आहे आणि परत एकदा मी शासनाचा मनापासून आभार व्यक्त करतो.
आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना खाद्यतेल गळीत धान्य अंतर्गत जी मोठ्या प्रमाणात निर्मिती हवी म्हणून भुईमुगाचं फ्री ऑफ कॉस्टमध्ये वाटप करण्यात येत आहे. ही पूर्णपणे निशुल्क असून प्रत्येक ज्या ज्या शेतकऱ्यांनी पोर्टलवर याची नोंद केलेली आहे, त्या शेतकऱ्यांचं वाटप आज रोजी अजित कृषी भांडार यांच्यामार्फत आज प्रत्येक शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तरी सदर जे शेतकरी आज उपस्थित आहे त्यांनी याचा आज लाभ घ्यावा. उर्वरित त्यांनी येत्या 2 दिवसामध्ये सदर बियाणं दुकानावर येऊन सर्व कागदपत्र घेऊन यावे, अशी मी विनंती सर्व शेतकऱ्यांना करतो.
कृषीमार्फत शासनाने आम्हाला जे भुईमुगाचं बी दिलेलं आहे मोफत, त्याचप्रमाणे आम्ही भुईमुगाचं बी लागवड करून उत्पन्न पण चांगलं काढू आणि शासनाने यापुढे आम्हाला कांद्याचं बियाणं उपलब्ध करून द्यावा ही शासनाला विनंती.
शासनाने जी ही बियाणे वाटप योजना चालू केली त्याबद्दल शासनाचे खूप आभारी आहे आणि हे जे बियाणं शासनानं वाटप केले त्याचं आम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळू. पण सरकारला माझी एवढी विनंती अजून का हे जे उत्पन्न आम्ही जे काढू त्याला सरकारने चांगल्या प्रकारचा हमी भाव द्यावा.